बुलढाणा लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटाच्या उमेदवाराला टेन्शन देणारी आणखी एक बातमी समोर आली आहे. ठाकरे गटाकडून शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण चिन्ह काढून घेतल्यानंतर निवडणूक आयोगाने आणखी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार आता ठाकरे गटाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पक्षाचे नाव आणि मशाल हे निवडणूक चिन्ह मिळाले. मात्र हे चिन्ह अजूनही गावखेड्यापर्यंत पोहोचले नाही. ही बाब प्रचारात समोर आली असून खुद्द उमेदवार नरेंद्र खेडकर यांनी याबाबत स्पष्ट कबुली दिली आहे. शिवसेना हा पक्ष फुटल्यानंतर चाळीस आमदारांसह भाजपासोबत युती करणाऱ्या शिंदेच्या शिवसेनेला धनुष्यबाण हे चिन्ह तसेच मूळ पक्ष म्हणून मान्यता मिळाली आहे. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाला आता लोकसभा निवडणुकीमध्ये धनुष्यबाण या चिन्हाऐवजी मशाल या चिन्हाचा वापर करावा लागत आहे. शिवसेना म्हटली म्हणजे धनुष्यबाण आणि हीच बाब सामान्य जनता तसेच पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या मनात कायमस्वरूपी रुजली असल्याने मतदारांमध्ये सध्या संभ्रम निर्माण होत आहे. तसेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नवीन चिन्ह मशाल हे मतदारांना पोहोचून त्यांची माहिती देण्याकरता खूप परिश्रम घ्यावे लागत असून अजूनही तळागाळातील मतदारांना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाचे चिन्ह माहीत नसल्याचा खुलासा खुद्द बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार प्राध्यापक नरेंद्र खेडेकर यांनी माध्यमाशी बोलताना केला आहे. यावेळी त्यांच्यावर चिन्हाचं मोठं टेन्शन असल्याचं दिसून आले. धनुष्यबाण शिवाय ठाकरेंची पहिली निवडणूक. धनुष्यबाण आणि शिवसेनेचे अतूट नाते ही बुलढाणा लोकसभा मतदारसंघाशी तशीही ओळखही. गेल्या पस्तीस वर्षात शिवसेनेच्या या चिन्हापुढे अनेक प्रस्थापित विरोधकांची शिकार झाली. मात्र उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने हे चिन्ह गमावल्याने आता शिवसैनिकांना मशाल हाती घ्यावी लागली. धनुष्यबाणाशिवाय शिवसेनेच्या बालेकिल्ल्यातील ही पहिलीच निवडणूक आहे. हा चिन्ह बदल शिवसेनेला राजकीयदृष्ट्या कितपत मानवतो याबाबत कमालीची उत्सुकता आहे.
देतं. आज आमच्यासारख्या लोकांना जर लोक विचारतात काही काही भागामध्ये की भाऊ आपली निशाणी काय, तर आता यायला काल मिळालेली निशाणी उद्या कशी माहीत होईल आठ दिवसात, हा विचार तुम्ही करा.
सर, आम्हाला आमची निशाणी काय?
पाहिलं तुम्ही, अजूनही मशाल ही निशाणी जी आहे आपली, तिचा प्रचार प्रसारही अनेक भागामध्ये अनेक भागामध्ये त्या ठिकाणी आपल्याला पोहोचावं लागेल.
हां, तर आम्ही जेवण काय करा जेवण काय करा आम्ही?
हा राजकीय पक्ष असताना सुद्धा अजूनही निशाणी बाबतीत काही लोकांना शंका आहे, कारण हा चौदाशे खेड्याचा प्रश्न आहे. अनेक भागामध्ये आपल्याला जावं लागणारे वाड्या आहेत, वस्त्या आहेत, पाड्या आहेत, आदिवासी क्षेत्र आहे. तुम्हाला माहीत आहे सातपुड्यामध्ये भिंगारा असेल, त्या ठिकाणी आंबा बारवा असेल, अनेक ठिकाणी तुम्हाला पोहोचावं लागेल. म्हणून अपक्ष लोकांना कोणी मतही देत नाही, कोणी मतही वाया घालत नाही, त्याची चिंता तुम्ही करू नका.
लोकांना द्या ना.